तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन गावाकडं परतताना दोन भाविकांचा अपघातात जागीच मृत्यू झालाय, तर तिघे जण गंभीर जखमी झाले. अपघाताचे वृत्त समजल्यानंतर नांदणी तालुका शिरोळ गावावर शोककळा पसरली आहे. नांदणी व पेठ वडगाव येथील मित्र देवीच्या दर्शनासाठी रविवारी रात्री 10च्या सुमारास गेले होते. तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन गावाकडे परत जाताना भाविकांच्या भरधाव वेगाने जाणाऱ्या मोटारीने मालट्रकला मागून जोराची धडक दिली. या भीषण अपघातात कोल्हापूर जिल्ह्यातील दोघा भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले. अपघात सोमवारी पहाटे 4च्या सुमारास सोलापूर सांगली महामार्गावरील चिंचोळी बायपास जवळ घडला. अपघातातील मृत व जखमी कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. सुखदेव कृष्णा बामणे वय 42 व नैनेश चंद्रकांत कोरे वय 30, दोघेही राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर अशी मृतांची नावे आहेत. तर अनिल शिवानंद कोरे, सुधीर सुभाष चौघले, सूरज संजय विभूते हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना येथील खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. अपघातानंतर महामार्ग पोलीस पथक व सांगोला पोलिसांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त मोटार महामार्गावरून दूर करून जखमींना खासगी रुग्णालयात दाखल केले. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी व पेठ वडगाव येथील 5 मित्र रविवारी मोटारीमधून नवरात्रीनिमित्त तुळजापूर येथील तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर त्याच मोटारीमधून 5 जण सोलापूरकडून महामार्गाने नांदणी जिल्हा कोल्हापूरकडे निघाले होते. सांगोल्याजवळील चिंचोळी बायपासवर त्यांच्या भरधाव मोटारीने डाळिंब घेऊन जाणाऱ्या 16 चाकी माल ट्रक MP 20 ZM 9518ला मागून जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. जखमी सूरज विभूते यांनी मोटार चालक अनिल कोरे याच्या विरोधात सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.